नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय रेल्वेचा प्रस्तावित एकोणसत्तरावा जो काही विभाग आहे तो कोणता या ठिकाणी आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी जम्मू विभाग हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जम्मू डिव्हिजन हे या ठिकाणी एकोणसत्तराव्या क्रमांकाचं डिव्हिजन असणार आहे भारतीय रेल्वेचं. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शंभर टक्के हा प्रश्न एक्झामला विचारला जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी प्रवासी भारतीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नऊ जानेवारीला, म्हणजेच आजच्याच दिवशी दरवर्षी या ठिकाणी प्रवासी भारतीय दिवस आपण नऊ जानेवारीला साजरा करतो. ठीक आहे, या दिवसाबद्दल काही तीन चार पॉईंट्स आहेत ते व्यवस्थितपणे लिहून घ्या. हा दिवस साजरा करण्यासाठी नऊ जानेवारी हा दिवस निवडण्यात आला. त्याच्या मागचं कारण काय तर लिहून घ्या. कारण याच दिवशी एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधीजी महान प्रवासी दक्षिण आफ्रिकेतून या ठिकाणी भारतामध्ये परतले होते. दोन हजार तीन पासून दरवर्षी प्रवासी भारतीय दिवसाचे जे काही संमेलन आहे ते आयोजित केले जात असतात. दोन हजार तीन मध्ये पहिलं संमेलन आयोजित करण्यात आलं, ज्याच्यामध्ये चीफ गेस्ट होते अनिरुद्ध जगन्नाथ, जे की तेव्हाचे मॉरिशसचे पंतप्रधान होते. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जे काही प्रवासी भारतीय दिवसाचं जे काही कन्व्हेन्शन होणार आहे, संमेलन होणार आहे, ते अठराव्या क्रमांकाचं आहे. ते भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या वर्षीचे प्रमुख पाहुणे आहेत त्रिनिदाद आणि टोबॅगोचे अध्यक्ष आहेत क्रिस्टीन कार्ला कांगालू असं त्यांचं नाव आहे. यांच्यावरती प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, पुढे जाण्याच्या अगोदर YEARBOOK बद्दल फक्त दोनच प्रश्न आहेत जे की मला व्हॉट्सअपला परत परत सगळे विद्यार्थी विचारत आहेत. लक्षात घ्या, आपली जी काही YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस. आता या ठिकाणी पुढे जाण्याच्या अगोदर व्हॉट्सअपला मला बरेच जण प्रश्न विचारत आहेत YEARBOOK बद्दल. लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी YEARBOOK लॉन्च होण्याच्या अगोदर घेतली आहे, म्हणजे वीस डिसेंबरच्या जवळपास घेतलेली आहे, त्यांच्या इयरबुकमध्ये जो काही डाटा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे तो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मग बरेच जण विचारत आहेत की सर एकवीस डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर हे जे काही नऊ दहा दिवस आहेत यांचे जे काही करंट अफेअर्स आहेत ते आम्हाला कुठे मिळतील? लक्षात घ्या, या नऊ ते दहा दिवसाचे जे काही करंट अफेअर्स आहेत त्याची पीडीएफ मी तयार केलेली आहे. त्याची पीडीएफ आपल्या चॅनलच्या टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी अपलोड करण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला क्लिक करा. टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल. आता या ठिकाणी जे जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी इयरबुक परचेस करत आहेत त्यांना या ठिकाणी पूर्ण वर्षभराचा डाटा देण्यात आलेला आहे, एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. या इयरबुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. जे पण विद्यार्थी अजून पण इच्छुक आहेत, ज्यांची पण इच्छा आहे, येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि या इयरबुकचा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. जे पण नवीन विद्यार्थी असतील किंवा अजून पण तुमची घ्यायची इच्छा असेल तर हा स्कॅनर दिला आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, या स्कॅनरला स्कॅन करा आणि नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. काहीच लक्षात नाही आलं तर हाच व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, लिहून घ्या. खालीलपैकी कोणता देश अधिकृतपणे म्हणजेच ऑफिशियली ब्रिक्स या गटाचा पूर्ण सदस्य देश झालेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंडोनेशिया हा जो काही देश आहे तो या ठिकाणी ब्रिक्स गटाचा या ठिकाणी अधिकृतपणे पूर्ण सदस्य देश या ठिकाणी झालेला आहे. ब्रिक्स हे जे काही गट आहे, समूह आहे, याच्याबद्दल वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. ब्रिक्स या गटाची निर्मिती सोळा जून दोन हजार नऊला झाली, म्हणजे जवळपास पंधरा वर्षापूर्वी झाली. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीस मध्ये ब्रिक्स या गटातून कोणता देश बाहेर पडला तर अर्जेंटिना नावाचा. जर तुम्हाला असं विचारलं मग करंट सिच्युएशनमध्ये वर्तमानमध्ये ब्रिक्स या गटामध्ये एकूण किती सदस्य देश आहेत तर टोटल दहा देश आहेत. कोणकोणते? ब्राझील, रशिया, आपला प्यारा भारत देश, चायना, दक्षिण Africa, Egypt, Ethiopia, Indonesia, Iran आणि युनायटेड अरब इमिरेट्स अशा प्रकारचे दहा देशांचा या ठिकाणी हा गट आहे. जर तुम्हाला असं विचारलं ब्रिक्सची पहिली परिषद केव्हा झाली तर पहिली परिषद दोन हजार नऊ मध्ये झाली रशियामध्ये. लेटेस्ट परिषद कितवी होती तर सोळावी होती, दोन हजार चोवीस मध्ये रशिया या ठिकाणी झाली. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये ब्रिक्सच्या आतापर्यंत परिषदा किती वेळा झाल्या तर तीन वेळा झाल्या, दोन हजार बारा मध्ये, सोळा मध्ये आणि एकवीस मध्ये. आणि अजून एक लेटेस्ट प्रश्न विचारला जाणार, दोन हजार पंचवीस मधील जे काही ब्रिक्स समिट होणार आहे ते कोठे होणार आहे तर ब्राझील या देशाच्या अंतर्गत. या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, पंचायत ते संसद टू पॉईंट ओ या उपक्रमाचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओम बिर्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओम बिर्ला यांनी या ठिकाणी पंचायत ते संसद टू पॉईंट ओ या इनिशिएटिव्हचे इनॉग्रेशन केलेले आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
आदिवासी नेते बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत ते संसद टू पॉईंट ओ कार्यक्रमाचे उद्घाटन लोकसभा अध्यक्षांनी केलेले आहे. लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला. हे जे काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, याचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. महिला प्रतिनिधींना घटनात्मक तरतुदी, संसदीय कार्यपद्धती आणि शासनाच्या चौकटीबद्दलची समज वाढवून त्यांना सक्षम बनवणे हा त्यांच्या मागचा उद्देश आहे. आणि अजून एक उद्देश आहे शिक्षण, ग्रामीण विकास आणि समाज कल्याण यासारख्या क्षेत्रामध्ये महिला नेत्यांचे योगदान ओळखणे. बरोबर, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बी सी सी आयमध्ये नवीन सचिव आणि कोषाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए देवजीत सैकिया आणि पर्याय क्रमांक बी प्रभातेज सिंग भाटिया असं त्यांचं नाव आहे. मग सचिव कोण आणि कोषाध्यक्ष कोण? तर लिहून घ्या. आसामचे माजी क्रिकेटपटू देवजीत सैकिया हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवीन सचिव असणार आहेत. तर छत्तीसगड राज्य क्रिकेट संघाचे प्रभातेज सिंग भाटिया हे नवीन कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारणार आहेत. बरोबर, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. सचिव आहेत देवजीत सैकिया आणि कोषाध्यक्ष बनले आहेत भाटिया. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी बी सी सी आय बद्दल, तर बी सी सी आय बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. बी सी सी आयचा फुल फॉर्म आहे Board of Control for Cricket in India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये झाली. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत देवजीत सैकिया, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. बी सी सी आयचे सी ई ओ आहेत हेमांग अमीन, पुरुष क्रिकेट टीमचे प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर आणि महिला प्रशिक्षक टीमचे या ठिकाणी प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, केंद्रीय अन्वेषण ब्युरो ज्याला आपण बोलतो सी बी आय, तर सी बी आयने विकसित केलेले भारत पोल पोर्टल टिंबटिंब यांनी नवी दिल्लीमध्ये सुरू केलेलं आहे, म्हणजेच इनॉग्रेशन केलेलं आहे. पर्याय क्रमांक डी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही भारत पोल पोर्टल आहे जे, अ, ज्याचं इनॉग्रेशन करण्यात आलं त्याच्यामुळे फायदा काय होणार आहे तर लिहून घ्या. भारत पोलच्या रचनेमुळे भारतातील प्रत्येक एजन्सी आणि प्रत्येक राज्याचे पोलीस इंटरपोलशी अगदी सहजपणे कनेक्ट होऊ शकतील आणि तपासाला गती देऊ शकतील, याच्यामुळे हा फायदा होणार आहे. कोणी विकसित केला आहे भारत पोल पोर्टल? सीबीआयने. सीबीआयचा फुल फॉर्म काय? सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, केंद्रीय अन्वेषण ब्युरो असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि डिरेक्टर आहेत वर्तमानमधील प्रवीण सूद असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे नवीन सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न खूप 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 महत्त्वाचा प्रश्न आहे, बरोबर. या ठिकाणी प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या.
महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचे नवीन प्रधान सचिव बनले आहेत अश्विनी भिडे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार. You I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. ॲसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंघल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनलेत फ्रँक लेईसस. त्यानंतर I C M R National Institute of न्यूट्रिशनचे प्रमुख बनले आहेत भारती कुलकर्णी. नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे प्रमुख बनले आहेत फैज अहमद किडवाई. आणि इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे नवीन या ठिकाणी सचिव बनले आहेत व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, किरण जाधवने लक्ष चषक नेमबाजी स्पर्धेमध्ये एअर रायफलच्या या ठिकाणी गेम इनिशिएटिव्हमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी सुवर्ण पदक म्हणजेच गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. शूटिंग पनवेल येथील कमला स्पोर्ट्स अकादमी येथे झालेल्या पंधराव्या लक्ष चषक नेमबाजी स्पर्धेच्या एअर रायफल खुल्या स्पर्धेमध्ये नौदलाच्या या ठिकाणी कोण नाव आहे? किरण जाधव यांनी या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. पर्याय क्रमांक बी गोल्ड मेडल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अलीकडेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या हस्ते किती जणांना सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए तब्बल या ठिकाणी एकोणीस वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या हस्ते सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी त्यांच्या नेतृत्वावर वाढत्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवरती रेझिग्नेशन दिलेलं आहे, राजीनामा दिलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. त्यांच्या अर्थमंत्र्यांचे निर्गमन आणि संसदेमध्ये अविश्वास ठरावाचा धोका यामुळे त्यांनी या ठिकाणी रेझिग्नेशन दिलेलं आहे. कोणत्या देशाबद्दल बोलण्यात येत आहे? कॅनडा. कॅनडाची राजधानी आहे ओटावा. चलन वापरलं जातं कॅनेडियन डॉलर. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, कॅनडा क्षेत्रफळाच्या जगातील दुसरा सर्वात मोठा देश आहे रशियाच्या नंतर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूने दोन हजार पंचवीसच्या स्क्वॉश हंगामाची सुरुवात British junior open under seventeen विजेतेपदासकट या ठिकाणी केलेली आहे? पर्याय क्रमांक सी अनाहत सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑलरेडी एक दोन एक्झामला प्रश्न विचारलेला आलेला आहे, अनाहत सिंग कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर भारतीय स्क्वॅश खेळाडू आहे, यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ब्रिटिश ज्युनियर ओपन अंडर सेव्हन्टीनचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, हे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस नंतर अनाहतचे तिसरे ब्रिटिश ज्युनियर ओपन विजेतेपद ठरले. या ठिकाणी हे सध्या वरिष्ठ क्रमवारीमध्ये जागतिक क्रमवारीमध्ये ब्याऐंशीव्या क्रमांकावरती आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या शहरामध्ये पी एम नरेंद्र मोदींनी केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केलेली आहे? पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केलेली आहे. शेवटचा प्रश्न, उत्तराखंडमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांच्या मसालाचे नाव काय आहे? माझ्या मते या ठिकाणी ऑप्शन थोडेसे चुकलेले आहेत, दुसरेच ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचं योग्य उत्तर काय आहे? तेजस्विनी, बरोबर. तर या ठिकाणी लक्षात असू द्या, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेजस्विनी. उत्तराखंडमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांच्या मशालचे नाव आहे तेजस्विनी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकलेली आहे? न्यूझीलंड, भारत, ऑस्ट्रेलिया की बांगलादेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?